बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
साहेब, आपण काय सांगणार, या ठिकाणची सभा कशी होणार आहे?
आज भवानी चौक येथे प्रभाग क्रमांक एक आणि दोन आणि मार्केटच्या लोकांसाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार नगराध्यक्षाचे मनोरमा मत्स्य निलमवार आणि आमच्या प्रभागाचे एक मध्ये मी स्वतः नगरसेवक पण उमेदवार लढत आहे आणि आमचे ताई सौभाग्यवती कडलवार तसेच जियाउद्दीन भाई आणि मीरामुद्दीन भाई आज या चौघांच्या प्रचारात आज खासदार रवींद्र पाटील चव्हाण साहेब आज उपस्थित राहणार आहेत.
कसं काय कॅरी बॅग मध्ये काढून काढून ठेवायचं तुम्हारे सामने बन के दिया ना दादा. मतलब.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली सभा होणार आहे. सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो की या सभाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद द्यावं आणि कार्यक्रमात शोभा वाढावी.
सभासद भवानी चौक मध्ये आपलं स्वागत आहे.
भवानी चौक.
आज आपण पाहू शकता काँग्रेस पक्षाच्या वतीने डोर टू डोर प्रचार या ठिकाणी संपूर्ण मार्केटमध्ये चालू आहे. नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी निगम साहेब व या ठिकाणी माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार हे दोघं या ठिकाणी पाहू शकता पायपीट करत पूर्ण मार्केट या ठिकाणी प्रत्येकाशी भेटीगाठी करत आहेत. प्रत्येकांना या ठिकाणी भेटून आपलं चिन्ह व या ठिकाणची परिस्थिती आणि काय विकास कामाचे दाखवून दिलेले आहे. आणि ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फिरत असताना कसं प्रतिसाद मिळत आहे?
आज आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे सत्तावीस उमेदवार नगराध्यक्ष प्रतिनिधी म्हणून मी आणि सर्वजण आज आम्ही आणि आमचे कार्यकर्ते सर्वजण आम्ही आज मार्केटमध्ये ठिकाणी लोकांना काँग्रेस पक्षाला मतदान करा विनंती करण्यासाठी आम्ही आज मार्केटमध्ये फिरलेलो आहोत. त्यामध्ये मोंढा मार्केट, त्याच्यानंतर लोह्या मैदानचं मार्केट, त्याच्यानंतर आपल्या
कापड
कापड मार्केट, या सर्व मार्केट मशिनरी लाईन आम्ही आज सर्वांची भेटीगाठी घेऊन त्यांना विनंती करू की काँग्रेस पक्षाला मतदान करा आणि लोकांचाही चांगला प्रतिसाद आम्हाला या प्रसंगी आम्हाला मिळालेला आहे.
मशिनरी लाईन
आपण या ठिकाणी पाहू शकता आज मुगलाजी अण्णा शिरशेटवार हे या ठिकाणचं असं एक व्यक्तिमत्व आहे जे तळागाळातील लोकांशी नाळ जोडलेले आहे. ते ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने लोक त्यांच्या जवळ जमा जमा होते आणि जे काही प्रश्न आहेत त्यांना सांगतात आणि त्याच्या तात्काळ त्याला मार्गी लावण्याचं कार्य करतात. अण्णा, आज आपण या ठिकाणी फिरत असताना आपल्याला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे?
पूर्ण व्यापारमध्ये तुम्ही मोठा मैदान असेल, मशिनरी असेल, कापड मार्केट असेल आणि पूर्ण लोहिया मैदान असेल, सगळीकडे जुना सराफा असेल, सगळीकडे आम्ही फिरल्या आणि स्वतःहून व्यापारी आम्हाला भेट, आम्ही जेव्हा त्यांच्या दुकानात जात होतो स्वतःहून त्यांनी प्रोत्साहन त्यांनी भेटायला बाहेर येत होते की बाबा तुम्ही काळजी करू नका, तीनच्या तीन पंजा आम्ही तुम्हालाच करणार आहोत. आणि देगलूर शहरामध्ये सर्व व्यापारी आमच्यासोबत आहेत आणि तुम्ही बघितलात की मार्केटमध्ये विचारू शकता की सर्व व्यापारी आमच्या निगमा साहेबांच्या हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि पूर्ण व्यापारी सोबत आहेत, त्यामुळे काही विशेष नाही.
विरोधक असल्याबद्दल या ठिकाणी वेगळी वेगळं वेगळं करतात ते अफवा की ज्या ठिकाणी आपण आल्यानंतर या ठिकाणी गुंडागर्दी, दादागिरी करतात, अशा पद्धतीचं वक्तव्य करत.
आता हे निवडणूक लोकांनी पूर्ण हातात घेतलेली आहे. आता त्यांच्या पण लक्षात आले की आता आपण काय आपलं काही इथं डाळ काही शिजणार नाही, म्हणून काय जर आता ते उगा असं अफवा सोडणं किंवा काँग्रेस पक्षाची बदनामी करणं, काही आमच्या काँग्रेस पक्ष नेत्यांची बदनामी करणं, त्यांचं म्हणजे प्रतिमेला काहीतरी म्हणजे खराब करायचं त्यांच्याकडून प्रयत्न चालू आहे. व्यापाऱ्यांना माहीत आहे व्यापाऱ्यांच्या अडीअडचणीमध्ये कोण येतो, व्यापाऱ्यांना काही त्रास झाला काय सुखदुःखामध्ये कोण येतो, पण त्यांनी सर्व माहीत आहे. व्यापाऱ्यांना तुम्ही जाऊन विचारा तुम्ही, तर त्यांनी फक्त एक वातावरण शहरामध्ये व्यापाऱ्यांबद्दल आणि काही लोकांबद्दल खराब करायचा प्रयत्न करत आहे. काहीतरी अफवा करून काहीतरी गैरसमज करून मतं कसं मिळतात हे ते करत आहेत. त्यांनी विकासाचा मुद्दा तर कधीच बाजूला फेकून टाकला आहे. विकासावर त्यांना कधी कोणत्याही विषयावर त्यांनी बोलतच नाहीत. त्यांनी चर्चा करणं, धर्माधर्मात भांडण लावणं, जात जातीत भांडण लावणं हे त्यांच्याकडून होत आहे. तर व्यापारी आज देगलूर शहरातील नागरिक फार सुजाण आहेत, त्यांना प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे. त्यांना त्यांचं उत्तर दोन डिसेंबरला त्यांनी मतदान रूपी आशीर्वाद देऊन आम्हाला या प्रसंगी पदाचे उमेदवार आणि आमच्या सत्तावीसच्या सत्तावीस उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करणार आहे.
मार्केटसाठी आपल्याकडे असा कोणता एजेंडा आहे की नवीन या ठिकाणी विकास घडवून येण्यासाठी?
मार्केटमधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न सध्या म्हणजे रहदारीचा, ट्रॅफिकचा. आम्ही काय मार्केटच्या लोकांनी आम्हाला सांगितले की असं असं रहदारीचा विषय आहे आणि आमच्या त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही तो विषय घेतलेला आहे. आम्ही पोलीस प्रशासनाची मदत घेऊन काही ठिकाणी आम्ही त्याची व्यवस्था आम्ही प्लॅनिंग करून करणार आहोत.
मार्केटच्या व्यापाऱ्यांना आपल्याकडून या ठिकाणी सेफ्टी आणि संरक्षण करते काही पथक त्यांचं या ठिकाणी समिती नेमण्यात येईल.
देगलूर शहराचा व्यापार फार मोठा आहे. महत्त्वाचं म्हणजे इथं व्यापारी बाहेर गावाहून इथं व्यापार करतात. पिसकुंडा, बांसवाडा, मुखेड, नांदेडचे लोक इथं गुंतवणूक करून व्यापार करतायत. का करतात? काहीतरी वातावरण चांगलं आहे. सर्व धर्म लोकांना सर्व काही बघतात, जाती धर्म बघतात. तर नारायणराव काळापासून आमचे तन्वीर साहेब असतात, चव्हाण साहेब असतात, सर्व समाजवादी विचाराच्या लोकांनी सर्व जात धर्माच्या लोकांना एकत्रित बांधून ठेवले आहे. तिथे कधीच जाती धर्म कोणत्याही निवडणुकीमध्ये इतका जातीयवाद कधी झाला नाही. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इतका जातीयवाद इथं फिरण्यात येत आहे ते आत्ताच आम्हाला घातक वाटत वाटत आहे. लोक म्हणतात की लोकांना आवडत नाही, विकासाचा मुद्दा त्यांनी सोडून टाकलेला आहे. त्यामुळं इथं कधीही व्यापाऱ्यांना त्रास नव्हता. ठीक आहे, छोटी मोठी गावात घटना घडत असते तेव्हा तेव्हाच तत्पर जाऊन आम्ही असं मुलांना असं आम्ही जाऊन तिथे तिथं विषय संपवतो. पण फार व्यापाऱ्यांना त्रास आहे तिथं हे दाखवत आहेत ना, तर तुम्ही त्या व्यापाऱ्यांना जाऊन तुम्ही चर्चा करा की ते हे असं दाखवतात की ते व्यापारी तर व्यापारीच करू शकत नाही तिथं, फार म्हणजे दहशतीमध्ये व्यापार करायले. असं इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वातावरण तयार करण्यात येत आहे. तुम्ही व्यापाऱ्यांची तुम्ही मुलाखत घ्या जाऊन जाऊन तुम्ही उगाच आम्ही देगलूर शहर देगलूर शहराचं इथं बदनामी राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांकडून करण्यात येत आहे. इथं व्या म्हणजे इथं चांगलं वातावरण त्यांनी त्यांच्या निवडणूकच्या विक जिंकण्यासाठी फंडा वापरून इथं देगलूर शहराचं नाव खूप बदनाम करत आहेत की जे की या देगलूर शहराचं नाव जपण्यासाठी समाजवादी विचाराचे मी काही नाव घेतलो, त्यांनी आपलं जीवाचं रान केलं, रक्त आटलं की माझ्या गावाची बदनाम होऊ नये, कोणती चुकीचे. माझे वडील स्वतः कोणतीही चुकीची घटना घडली गावामध्ये तर लवकर जायची, सगळ्यांना विनंती करायची, तिथून करायचं. परंतु हे सगळं विसरून त्यांनी आम्ही आम्ही जिंकण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाऊ शकतो, कोणाचीही बदनामी करू शकतो, कोणाचंही काही करू शकतो, या स्तरावर गेलेले आहेत. पण देगलूर शहराची जनता फार हुशार आहे, व्यापारी हुशार आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही प्रत्येक व्यापाऱ्यांची मुलाखत घ्या, त्यांची काय अडचण आहेत आणि तुम्ही देगलूर शहरातील लोकांना दाखवा, एवढी माझी विनंती आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, स्वर्गवासी निलमवार साहेब यांचे चिरंजीव ज्या पद्धतीनं स्वर्गवासी मशनाजी निलमवार साहेबांनी जे कार्य केले त्यांच्याच कार्यावर पाऊलवर पाऊल ठेवून विकास कामं आणि सर्व म- या ठिकाणचे व्यापार ब- बंधूंना सेफ्टी आणि त्यांना संरक्षण देण्याचं कार्य करतील आणि येणाऱ्या काळामध्ये इथे कोणतीही अ, अनुचित प्रकार घडू नये त्याची सुद्धा दखल घेणार आणि ज्या पद्धतीनं कैलासवासी मशनाजी निलमवार साहेबांनी ज्या पद्धतीचं कार्य केले त्याच कार्य करण्याचं त्यांनी धोरण बांधलेलं आहे.